नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. दिवाळीच्या तोंडावर सरकारचा गहू गायब, आनंदाचा शिधाही बंद, गरिबांच्या सणावर सरकारनं टाकलं सावट. कळवण तालुक्यातल्या तब्बल 150 रेशन दुकानांमधून 41,000हून अधिक कार्डधारकांना यंदाची दिवाळी आनंदाऐवजी चिंतेची आणि संतापाची ठरत आहे. गोरगरिबांना सणासुदीच्या काळात मिळणारा गहू गायब आणि त्याचबरोबर 3 वर्षापासून दिला जाणारा आनंदाचा शिधाही बंद करण्यात आला आहे. राज्य सरकारनं गव्हाऐवजी ज्वारी देण्याचा निर्णय घेतल्याने लाभार्थ्यांना भाकरीवरची दिवाळी साजरी करण्याची वेळ आली आहे. लाडू, शंकरपाळे, चकल्या बनवायला गव्हाचं पीठ लागतं, पण आम्हाला ज्वारी खाऊन सण साजरा कर म्हणणं म्हणजेच आमच्यासोबतच अन्याय आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया एका कार्डधारकानं केली आहे. यासोबतच 100 रुपयाचा आनंदाचा शिधा म्हणजे साखर, तेल, चना डाळ, रवा आणि पोहे देणारी योजना निधी अभावी बंद. महागाईच्या काळात ज्या शिध्यामुळे गरिबांना दिवाळीची गोळी मिळायची, तोच आनंद सरकारनं हिरावून घेतला. रेशन दुकानावर आज नागरिकांचा आक्रोश. गहू कुठे, शिधा कुठे, असा सवाल करत नागरिकांनी सरकारच्या विरोधात संताप व्यक्त केलाय. गरजू कुटुंबियांचा आवाज आता उग्र होत चाललाय. सामाजिक कार्यकर्ते महेंद्र केदाजी हिरे यांनी सरकारवर थेट हल्ला करत म्हणाले, दिवाळीच्या सणावर सरकारनं गहू बंद करून ज्वारी दिली म्हणजे जनतेच्या भावनाशी खेळ. साखर, तेल, रवा, मैदा अशा सणाच्या वस्तू रोखून सरकारनं गरिबांच्या आनंदावर विरजण घातलंय. राज्यात लाडकी बहीण योजनेसाठी पैसा आहे, पण गरिबांच्या सणासाठी नाही, असा आरोपही स्थानिक नागरिकांनी केलाय. दिवाळी गोड नाही, भाकरीवर आली. कळवणपासून ग्रामीण भागापर्यंत जनता आक्रोशात. सरकारकडून तातडीनं गव्हाचा पुरवठा आणि आनंदाचा शिधा सुरू करण्याची मागणी. प्रखर न्यूजसाठी कळवणहून दीपक बागुल.